मी सगळा गणपती नेऊन ठेवणार आणि बघू कोण हात लावतो त्याला.
कुठे आहेत तायडे साहेब? कुठे आहेत तायडे साहेब? कुठे आहेत? कुठे आहेत साहेब? कुठे आहेत साहेब? एका जरी मूर्तीला आज काय झालं, एका जरी मूर्तीला काय झालं इथे, मी इथे जीव देईन, मी इथे जीव देईन.
नाही, मी नेऊन ठेवणार.
कळलं?
त्या तायडेला बोलवा आधी. तायडे साहेबांना बोलवा, पाटोळ्याला बोलवा.
तायडे साहेबांना बोलवा. तायडे साहेब इथे आता एका जरी मूर्तीला काही झालं, लक्षात ठेवा, मी इथे जीव देणार.
एफबी लाईव्ह टाक.
तुम्हाला मी आता इथे प्रत्यक्ष जीव देऊन दाखवणार आहे. हा
आतमध्ये बंद करा ना आतमध्ये. हा बंद केलंय.
हा काय उर्मटपणे तुम्ही आम्हाला धमक्या देताय, याच्याशी बोला त्याच्याशी बोला.
खाली
साहेबांना बोलवा, बोलवा.
कुठे साहेब? कुठे साहेब?
येऊ दे, त्याशिवाय आम्ही हलणार नाही इकडनं.
कुठे? आता आमच्या अंगावर ना हातोडे मारा, आमच्या अंगावर ना आता फिरवा, काय फिरवायचं ते.
बोलवा त्यांना, बोलवा तायडे साहेबांना, त्याशिवाय हलणार नाही कोण, हलणार नाही इकडनं जोपर्यंत इकडे तायडे साहेब येत.
ए बंद करा रे, खाली तुम्ही चला. खाली
इथे आता सगळेजण, ए बाकीच्यांना पण बोलव, सगळ्यांनी इथे जीव द्यायचा आता यांच्या समोर. यांना हकलवायचंच आहे ना, करा कारवाई करा आता.
सगळ्यांना बोलव, सगळ्यांना बोलवणार, सगळ्यांना बोलव, सगळ्यांना, सगळ्यांना बोलव.
नाही, मला हार्ट अटॅक आला तरी चालेल.
नाही नाही,
बरोबर आहे, शेवटी लोकांना सॉल्युशन करा, नंतर करा ना.
हा,
ए तुम्ही बोला ना, तुम्ही आता कोण आहे सगळ्यांनी या ना इकडे.
तुम्हाला हे सगळं खाली
हात लावायचा नाही याला,
खाली करायची घाई आहे, अग्रीमेंट का नाही करत?
पावसात काय एवढे काय आहे?
गेल्याशिवाय हात लावायचा नाही ह्याला, बस. हात सांगतोय, याला हात लावायचा नाही.
अरे तू इकडे, इकडे. हा,
ए बाबा, ए खाली उतरा ना रे. खाली येतोय का नाही?
हा एवढा सगळा पोलीस फाटा घेऊन सामान्य जनतेला इथे हा आम्हाला बेघर.
पावसात, पावसात भर पावसात, भर पावसात त्यांना एवढे काय घाई लागले?
एका गणपतीला हात लागू दे, एका गणपतीला हात लागू दे, नाही मी इथे जीव दिला तर बघा आता.
बोलवा तायडे साहेबांना, तायडे साहेबांना बोलवा आताच्या आता, आत्ताच्या आता बोलवा त्यांना.
तुम्हाला आमच्यापर्यंत आल्यावर बोलायचं होतं ना, आता मी बोलतो, आता मी बोलतो. ए सगळ्यांना बोलव राजू, सगळ्यांना बोलव, सगळ्यांनी इथे आता जीव द्यायचा. हा
साहेब तुम्ही थांबवा जरा आता, आता ते जास्त झालंय.
म्हणजे याची वाट बघता तुम्ही. लोकांना त्रास व्हायला पाहिजे, लोक हायपर झाली पाहिजेत, हार्ट अटॅकने मेली पाहिजे, याची वाट बघता.
पुढे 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 पुढे.
हा कोण आहेत साहेब? या इकडे. आता तिथे एका जरी गणपतीला काहीतरी झालं, मी इथे जीव देणार. मी.